काल देगलूर तालुक्यातील शहापूर येथे गावकऱ्याच्या वतीने खासदार रवींद्र चव्हाण यांचा नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा परिषद पर्यटन विकास अंतर्गत मंदिर परिसरातील व रस्ता मजबूतीकरण व 50 लाख रुपये सीसी रस्ता कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अनेकांनी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यासह देगलूर तालुक्यातील काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
गजानन शिवाजी जाधव, रवींद्र शंकर मतेवार, प्रकाश शंकर विजयवार, चंद्रकांत गवलवार, बळीराम मरेवार.
ठीक आहे.
खासदार साहेब.
उपकार विसरत नाही, खरोखरच भाग्य म्हणून.
मधून काहीतरी कमी जास्त असेल, त्यामुळं शहापूरवासियांची तारीफ करून तेवढी कमी आहे. खासदार साहेब आतापर्यंत खासदार जे जे झाले, बाकी झाले त्याच्यात मी काय नाव घेणार नाही. आम्ही बी त्यांच्या संघ आलेले आहोत. हातोडा तो अशोक चव्हाण संघ मी आलेलो आहोत, वसंतराव चव्हाण संघ आलेलो आहोत, आता रवींद्र चव्हाण सोबत आहे. पण एक प्रामाणिक गाव आहे, इमानदार गाव आहे आणि तुमच्या कुटुंबियावर प्रेम करणारं गाव आहे. नायगावकर कुटुंबियावर अतिशय प्रेम करणारं गाव आहे. हे भाग गावच म्हणून नाही, पण या भागातले लोक वसंतराव चव्हाणावर तर एवढं प्रेम करायचे. मी बघितलो आधी केव्हा माझं नातं काय आहे तुम्हाला कोणाला माहीत नसेल, काही लोकांना माहीत असेल, आपल्या ठळक लोकांना माहीत असेल, तर सर्वांना सांगतो की वसंतरावजी चव्हाण साहेब आणि आमच्या बहिणीचे नवरे आहेत, त्यांचा मुलगा हे, आमची पुतणी यांना हे बी जावई, ते दाजी हे भाचे जावई बी. त्यामुळे आता आपलं माहिती राहावं, लोकांना माहिती राहावं. तो एक कोण आहे ते गरीब लोकांना काही माहित नसते. हे बघा, आपण काय दिल्यावर.
पण एकही सभा शहापूरला माझी मी स्वतः आलो उपस्थित राहू शकलो नाही, तरी इथल्या लोकांनी ज्या प्रकारे माझ्यावर प्रेम दिलं, मला जो मतदान रूपी आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी सर्व शहापूरवासियांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपले ऋण व्यक्त करतो. खरं तर शहापूर हा देगलूर तालुक्यातील सर्वात सधन गाव असलेला, देगलूर तालुक्यातील सर्वात सधन गाव. या गावामध्ये जी शेतकरी मंडळी आहे, जी व्यापारी आहे, दोन्ही त्यांचं प्रामाणिकता खरोखरच या ठिकाणी सर्व जिल्ह्यावर पसरलेला. इथली जी शेतकरी मंडळी ज्या प्रकारची शेती करतात, खरोखरच एक उदाहरण या शहापूर वासियांचं सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी घेतलं पाहिजे. आणि व्यापाऱ्यांमध्ये शहापूर कमी नाही, व्यापाऱ्यांमध्ये तेवढ्याच तत्परतेने या ठिकाणी व्यापारी आपलं व्यापार या ठिकाणी करतो. आज खरंच सांगायचं झालं तर मागच्या नोव्हेंबरमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, पण त्यापूर्वी मागच्या एप्रिलला देशामधल्या सर्व सार्वत्रिक लोकसभा पार पडल्या आणि नांदेड जिल्ह्याची अशी परिस्थिती होऊन बसली की या ठिकाणची मोठी प्रस्तावित मंडळी काँग्रेसमधली काँग्रेसमधून बाहेर पडली. आता बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी नांदेड काँग्रेसला वाली कोण, हे बरेच प्रश्न उपप्रश्न या ठिकाणी जिल्ह्यामध्ये उपस्थित राहिले. काही जणांनी प्रश्न उपस्थित केले की आता नांदेड जिल्ह्यातली काँग्रेस उडाली, नांदेड जिल्ह्याला वाली कोणी नाही. पण या ठिकाणी त्यावेळेस स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब असतील, त्यावेळेस त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर असतील का देगलूर तालुक्यामधील आमचे मोगलाजी अण्णा सिरसटवार, कांबळे साहेब आणि इथं बसलेली सर्व मंडळी या ठिकाणी त्यांनी काँग्रेसचा झेंडा कदापि खाली होऊ दिला नाही.
आज शहापूर नगरीमध्ये सर्व शहापूर वासियांनी मी खासदार झाल्यानंतर त्यांनी मोठा सत्कार समारंभ या ठिकाणी घेतला. शहापूर आणि परिसरातील बरेच लोक या सत्कार समारंभाला उपस्थित होते. आणि आज आपण बघू शकता, नांदेड जिल्ह्यामध्ये मागच्या लोकसभेला आणि पोटनिवडणुकीमध्ये या सर्व लोक काँग्रेसच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिली आणि त्यामध्ये देगलूर तालुका, देगलूर असेल, शहापूर असेल, बरीच गावं आज तालुक्यातील बऱ्याच लोकांनी काँग्रेसच्या पाठीमागे भक्कम उभा राहून काँग्रेसला समर्थन देण्याचं काम केलं. आणि निश्चितच मला विश्वास आहे, येणाऱ्या काही जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, देगलूर नगरपालिकेची निवडणूक असेल, देगलूर तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद सर्कल असेल, त्यामध्ये प्रामुख्याने ही देगलूर तालुक्यातील सर्व लोक काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहतील आणि देगलूर नगरपालिका, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य पंचायत समिती, जिल्हा परिषदवर काँग्रेसचा झेंडा या ठिकाणी हेच लोक फडकवतील असं मला विश्वास आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संदर्भात तुम्ही आता सांगितलात, पण किती लोकांची आता तुमच्याकडे मागणी आलेली आहे पक्षासाठी की आम्हाला जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेसाठी मागणी आहे?
आपण बघू शकता की आता आणखी प्रक्रिया चालू झालेली नाही.
आता फक्त रचना या ठिकाणी सुरुवात आहे. जेव्हा प्रत्यक्षात निवडणुका जाहीर होतील, आपण बघू शकता की येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाकडे येणाऱ्याचा ओघ तेवढ्याच पटीने जास्त असेल आणि काँग्रेसकडे तिकीट मागणाऱ्याची संख्या अधिक प्रमाणात या ठिकाणी असेल.
काल एक विधान केलं होतं आमदार हेमंत पाटील यांनी विधान परिषदेमध्ये की जे SC ST दलित वस्ती आहे त्या ठिकाणी अर्बन नक्षलवाद असं तिथं हे झालेलं आहे म्हणून म्हणलं. याच्यावर तुमची प्रतिक्रिया आणि महाविकास आघाडी कोणी त्याच्यावर हे केलं नाही?
आज आपण बघू शकता, मी आताच त्या ठिकाणी उल्लेख केला की सत्ताधारी पक्षातील मंत्री असतील, आमदार असतील, अशी वक्तव्य बार बार करताना या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. काल परवा शिवसेने गटाच्या एका आमदारांनी छत्रपती संभाजी महाराजांवर बोलले, एका आमदारांनी तर चक्क आमदार निवासामध्ये एका कर्मचाऱ्याला मारहाण केली. म्हणजे अशी आणि आपले जे शेतकरी जे असतील त्यांच्याप्रती कृषी मंत्री स्वतः वेगळे वेगळे वक्तव्य करतायत आणि काल परवा आपण म्हणल्याप्रमाणे हेमंत पाटलांनी असं वक्तव्य केलं. खरं तर हे फुले शाहू आंबेडकरांचं संस्कृत असणारं महाराष्ट्र आहे आणि ही लोक आज हे वातावरण दूषित करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि येणाऱ्या काळात जनताच यांना या ठिकाणी धडा शिकवेल असं मला वाटतं.